ही दृश्य आहेत दादर परिसरातली, दादर रेल्वे स्थानकातली.
मग तिकडनं 11 नंबर वरती नाही येऊ शकत, तिकडनं 11 नंबर.
रेल्वेचे अधिकारी इथं आलेले आहेत, प्रवासी संतप्त आहेत, आमदार इथं आलेले आहेत आणि पोलीस अधिकारी आहेत.
सर, मी ब्रिजवर जाऊन वापस आलो, मागून चेंगरा चेंगरी रिटर्न झालो, कारण चेंगरा चेंगरीत मरण्यापेक्षा उशिरा गेलेलं परवडेल. बरोबर आहे का?
तर आपण बघतो इथं मध्य रेल्वेचे अधिकारी देखील आलेले आहेत, पोलीस आहेत, स्थानिक आमदार आहेत आणि आता प्रवासी जे आहेत ते देखील इथं संतप्त झालेले आहेत. या लोकांना त्यांनी घेराव घातलेला आहे खरं तर, आणि या ठिकाणी का या लोकांची व्यवस्था झालेली नाही या संदर्भात आत्ता कुठे मध्य रेल्वेचं हे जे प्रशासन आहे ना, हे या ठिकाणी आता मात्र प्रतिक्रिया देत आहे, स्पष्टीकरण देत सुटलेलं आहे. गेल्या 8 ते 9 तासांपासून दादर रेल्वे स्थानकावर मुंबईकरांचे प्रचंड हाल झालेले आहेत आणि या हालाला हे हाल करणारे निष्ठुर खरं तर कोण होते असा प्रश्न सगळ्या प्रवाशांनी विचारलेला आहे. मोठ्या प्रमाणात स्थानकांमध्ये गर्दी आहे आणि तरी देखील मुंबईकरांना वाली कोण असा प्रश्न इथं उपस्थित झालेला आहे. अनेक महिला आज आपण बघतोय आपल्या मुलाबाळांना सोडून या दादर रेल्वे स्थानकात केव्हा लोकल सुरू होईल त्याची वाट पाहतायत.
कधीपासून उभे आहात?
मी दुपारी 12:30 वाजता ह्या ट्रेनमध्ये चढले, अजून ही गाडी हललेली नाही आहे. बरं, कुठल्याच गोष्टीचं आम्हाला अजून इन्फॉर्मेशन दिलेलं नाही आहे की तुमची गाडी चालू होणार आहे की नाही होणार आहे, काही कल्पना नाही आहे. बरेचसे लोक आम्ही उपाशी आहे सकाळपासून आणि आमचा वॉशरूमचा प्रॉब्लेम झालेला आहे. तर आता हे कितपत सरकारने आता ह्याची दखल घ्यावी हे त्यांनी ठरवावं.
कधीचा पब्लिक 10 वाजल्यापासून गाडीत बसलेला आहे, त्याला नाश्ता नाही, पाणी नाही, काय नाही, मरल ना एवढा पब्लिक सगळ्या. हा, ट्रेन चालू होणार आहे का नाही ती तर सांगा.
ताई, कोण अनाउन्समेंट कुठली होती का?
अनाउन्समेंट पण नाही ना, काही नाही मॅडम, अनाउन्समेंट सुद्धा नाही साधे. निदान अनाउन्समेंट तर करायला सांगा, पब्लिक तर उतरून जाईल, कोण नातेवाईक तर शोधाल. हा, निम्या रात्री कुठे जाणार पब्लिक एवढा? फक्त मत द्यायला फक्त उभारतात का? मतदान करा, मतदान करा, फक्त त्याच्यासाठी आहे का पब्लिक? हा, त्याची सोय करासाठी नाही का?
10:35ची कर्ज CST वरून पकडली, अजून आम्ही गाडीतच आहे. नाश्ता नाही, चहा नाही, पाणी नाही, काय बाथरूम नाही, काय नाही, काहीतरी त्याच्यावरती काय पर्याय आहे का नाही? तीन तीन भाव आहेत आम्हाला, मुख्यमंत्री तीन तीन भाव.
राख्या बांधून आल्या का त्याला?
आम्हाला फक्त रक्षाबंधनसाठी आहेत का ते, का पैसे द्यायसाठी आहेत फक्त? तिन्ही भावांनी सोय करायची ना लाडक्या बहिणी. हा?
ट्रेन मध्ये कुठलीही अनाउन्समेंट झालेली नाहीये अजून मॅडम.
ट्रेनमध्ये कुठलीच अनाउन्समेंट झालेली नाहीये.
तू कधीपासून आहे?
10:30 वाजल्यापासून. आता 6:30ला सीट भेटली बसायला, का तर ही लोक उठून गेली म्हणून. तर आम्ही तेव्हापासून उभाच होतोय, काय पाणी नाही, काही नाही, काही नाही. वॉशरूमची तर अजिबात सोय नाही.
कॅमेरा पर्सन विक्रमसह वैदेही काणेकर, Saam TV news, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.